नमस्कार, जय श्रीराम. अध्यात्म सुबोधच्या दत्त महाराजांनी केलेले 24 गुरु या व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत. मंडळी, आपण आत्तापर्यंत श्री अवधूतांनी केलेल्या पृथ्वी, वायू, आकाश, पाणी, अग्नी, चंद्र आणि सूर्य या गुरूंविषयीचे चिंतन पाहिले व त्यातून आपण काय बोध घेऊ शकतो हे देखील बघितले. पुढे दत्त महाराजांनी कबुतराला आठवा गुरु केला आहे. कबुतराकडून अवधूतांनी कुटुंबाविषयीची अत्यासक्ती सर्वनाशाला कारण ठरते ही शिकवण घेतली. यासाठी महाराज एक गोष्ट सांगतात की राजा, एका जंगलात एक कबूतर आपल्या मादीसह राहत असे. त्या दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते, इतके की ते दोघं एकमेकांशिवाय एक क्षणही राहू शकत नव्हते. कोठेही जायचे असले, काहीही करायचे असले तरी सोबतच करायचे. तो नर कबूतर त्याच्या मादीवर अत्यंत आसक्त झालेला होता. तिच्यासाठी तो काहीही करायला तयार असे. या कबुतराच्या जोडप्याला काही दिवसांनी पिलं झाली. दोघेही त्यामुळं अत्यंत आनंदी झाले. त्या पिलांचं गुटरगू ऐकण्यात त्यांना अत्यंत सुख वाटत असे. एक दिवस त्या पिलांसाठी चारा आणण्यासाठी दोघेही जण जंगलामध्ये गेले व नंतर त्या घरट्याच्या जवळ एक पारधी आला. त्याने झाडावरील कबुतराचे ते घरटे पाहिले व त्यातील पिल्लं बघितली व त्यानंतर त्यांना पकडण्यासाठी त्याने जाळे टाकले व त्यात धान्याची दाणे टाकली. घरट्यातील ती पिलं ती दाणे पाहून उड्या मारत मारत घरट्याच्या किनाऱ्यावर आली आणि त्यांनी त्या जाळ्यात उडी मारली व त्यात ती अडकली व ओरडू लागली. थोड्या वेळाने त्या पिलांची आई तिथे आली व तिने पिलांना त्या परिस्थितीत पाहिलं व ती मादी कबूतर त्या पिलांना वाचवण्याच्या प्रयत्नात स्वतः जाळ्यामध्ये अडकून गेली. काही वेळाने तो कबूतर तिथे आला व त्याने पिलांना व आपल्या मादीला जाळ्यात अडकलेले पाहिले व ते पाहून तो अत्यंत दुःखी झाला, शोक करू लागला आणि त्याला वाटू लागले की अरे, मी किती कमनशिबी आहे, माझे कुटुंब ह्या जाळ्यात अडकले, माझा संसार फुलता फुलता नष्ट होत आहे, माझी पिले गेली व पत्नीही गेली, आता मी एकटा या जगात काय करू, असा विचार करून त्या कबुतराने त्या जाळ्यात उडी घेतली व स्वतःचा नाश करून घेतला.
दत्तावधूत राजा सांगतात की राजा, अरे त्या कबुतराने आपले कुटुंब म्हणजेच सर्वस्व मानले होते, त्याशिवाय त्याला बाकी काहीही दिसत नव्हते व तो आपले स्वत्व देखील हरवून बसला होता व त्याने त्यापायी आपला नाश करून घेतला. तर असा जो जीव असतो ना, तो कधीच जीवनात शांती प्राप्त करून घेऊ शकत नाही. जो मनुष्य जन्माला येऊन केवळ आपले कुटुंबाचे पालन पोषण करणेच सगळं मानतो, तो कधीच मुक्त होऊ शकत नाही. म्हणून साधकाने कधीही कुटुंबाविषयी, संसाराविषयी अति आसक्ती धरू नये. दत्त महाराजांनी नववा गुरु अजगराला केला आहे. अजगराकडून महाराजांनी सुखासाठी अतिप्रयत्न न करणे, मिळेल त्यावर समाधानी राहणे हे गुण घेतले. अजगर जे असताना ते आपल्याजवळ जर भक्ष्य आले तरच त्याची शिकार करते, नाहीतर कितीही दिवस तसेच आहार न घेता पडून राहते. मनुष्याने सुद्धा प्रयत्नशील जरूर राहावे, कारण त्याशिवाय पर्याय नाही. पण सुख प्राप्त करून घेण्यासाठी जास्तीची धडपड करू नये, कारण थोडं सुख मिळवण्यासाठी केलेल्या धडपडीत कदाचित माणसाला जास्त त्रासाची, दुःखाची प्राप्ती होऊ शकते. भगवद्गीतेत भगवंताने सांगितलेल्या कर्मयोगाच्या सिद्धांतावर, अर्थात कर्म करत राहावे, फळाची चिंता करू नये, यावर सदा सर्वदा चालत राहावे. नंतर अवधूतांनी दहावा गुरु समुद्राला केला आहे. समुद्राकडून त्यांनी धीर गंभीरता व सुखदुःखात एकरूपता हे गुण घेतले. महाराज वर्णन करतात की राजा, समुद्राचा अंत सामान्यतः लागू शकत नाही, तसेच आपण समुद्राची खोली पण जाणून घेऊ शकत नाही, कारण समुद्र हा गंभीर असतो. मनुष्याने सुद्धा समुद्रासारखे गंभीर राहावे. आपला अंतरंग, आपल्याकडील ज्ञान, आपले मत जिथे आवश्यकता असेल तिथेच प्रकट करावे, अन्यथा अंतरंगातून गंभीर सतत राहावे. त्याचप्रमाणे समुद्राला कितीही नद्यांचे पाणी येऊन मिळाले तरी तो वाढत नाही, किंवा पाणी नाही मिळाले तर तो आटत नाही, स्थिर राहतो. मनुष्याने पण असेच राहावे. सुख प्राप्त झाले तर आनंदाने हुरळून जाऊ नये किंवा दुःख आले म्हणून खिन्न होऊन बसू नये, कारण सुख दुःख ही सतत जीवनात चालूच राहतात. कायम एक परिस्थिती कधीच राहत नाही. त्यामुळे मनुष्याने डगमगून न जाता स्थिर राहावे.
पुढे महाराजांनी पतंगाला आपला गुरु केला आहे. पतंग म्हणजे एक किडा असतो, त्या किड्याला आपला गुरु केलेला आहे. त्यांनी ह्या पतंगाकडून मायानिर्मित पदार्थांमध्ये आसक्त होऊ नये ही शिकवण घेतली. हा पतंग नावाचा किडा असतो, तो काय करतो, त्या दिव्याची जी ज्योत असते त्या ज्योतीच्या मोहात अडकतो व त्यावर झेप घेऊन स्वतःचा नाश करून घेतो. मनुष्याने सुद्धा आपल्या इंद्रियांच्या मोहात अडकून राहू नये, त्यांच्या अधीन होऊ नये. त्यामुळे त्या मनुष्याचा नक्कीच नाश होतो. इंद्रियाद्वारे उपभोग जरूर घ्यावा, पण त्याच्या अधीन होऊ नये, कारण इंद्रियांच्या अधीन झालेला माणूस कधीच आपली प्रगती करून घेऊ शकत नाही. त्याउलट जो मनुष्य आपली इंद्रिये सतत ताब्यात ठेवतो तो नक्कीच आपले लक्ष गाठू शकतो. आपल्याला अजूनही बाकी गुरूंविषयी जाणून घ्यायचं आहे आणि ते आपण येणाऱ्या भागात पाहूया. हिंदू धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.